गोष्टीचं नाव आहे प्रामाणिक लाकूडतोड्या. एका गावात एक लाकूडतोड्या राहत होता. तो खूप कष्टाळू आणि प्रामाणिक होता. दररोज तो गावामागच्या जंगलात जाऊन लाकूड तोडून आणायचा आणि गावच्या बाजारात विकून त्या पैशांनी आपले कुटुंब चालवायचा. एके दिवशी सकाळी लाकूडतोड्या जंगलात लाकडे तोडायला निघाला. जंगलात गेल्यावर विहिरीकाठच्या एका झाडावर चढला आणि झाडाच्या फांद्या आपल्या कुऱ्हाडीने तोडू लागला. कुऱ्हाडीचे घाव घालता घालता त्याची कुऱ्हाड हातातनं निसटली आणि झाडाखालच्या विहिरीत जाऊन पडली. अरे देवा, माझी कुऱ्हाड तर विहिरीत पडली. आता मी काय करू? मला तर पोहता पण येत नाही. इथे आजूबाजूलाही कोणी दिसत नाही. काय करू मी आता? लाकूडतोड्या विहिरीच्या काठावर बसून रडू लागला. तेवढ्यात विहिरीतून एक खोल आवाज आला, ए लाकूडतोड्या, काय झाले? लाकूडतोड्या एकदम घाबरला. कुठून बरं येतोय हा आवाज म्हणून तो कानोसा घेऊ लागला. अरे, हा आवाज तर विहिरीतून येतोय. लाकूडतोड्याने विहिरीत वाकून बघितले. पाहतो तर काय, विहिरीतून चक्क एक देवी प्रगट झाली. ती म्हणाली, लाकूडतोड्या, का रे रडतोस? लाकूडतोड्या म्हणाला, माझी कुऱ्हाड या विहिरीत पडली. मला तर पोहता पण येत नाही. आता मी काय करू? देवी म्हणाली, थांब, मी तुला कुऱ्हाड आणून देते. देवी विहिरीत निघून गेली आणि एक सुंदर अशी सोन्याची कुऱ्हाड घेऊन बाहेर आली. अरे लाकूडतोड्या, हीच का रे तुझी कुऱ्हाड? लाकूडतोड्या म्हणाला, नाही नाही, ही माझी कुऱ्हाड नाही. ही कुऱ्हाड तर सोन्याची आहे, माझी तर लोखंडाची आहे. देवी म्हणाली, बर. आणि परत विहिरीत गेली आणि येताना चांदीची कुऱ्हाड घेऊन आली. हीच आहे का रे बाबा तुझी कुऱ्हाड? लाकूडतोड्या म्हणाला, नाही, ही पण माझी कुऱ्हाड नाही. देवी पुन्हा विहिरीत गेली आणि लाकूडतोड्याची लोखंडाची कुऱ्हाड घेऊन बाहेर आली. हीच का रे तुझी कुऱ्हाड लाकूडतोड्या? ती कुऱ्हाड बघून लाकूडतोड्या खूप खुश झाला. आपली कुऱ्हाड बघून तो अगदी नाचू लागला. हो हो, हीच माझी कुऱ्हाड. देवीने त्याला ती कुऱ्हाड दिली.
देवी म्हणाली, लाकूडतोड्या, मी तुझ्यावर प्रसन्न झाले. चांदीची, सोन्याची अशा कुऱ्हाडी बघून सुद्धा तुला लोभ झाला नाही, तू खोटेही बोलला नाहीस. या प्रामाणिकपणासाठी या दोन्हीही कुऱ्हाडी मी तुला बक्षीस म्हणून देते. लाकूडतोड्याच्या डोळ्यात आता मात्र आनंदाश्रू आले. त्यांनी देवीला नमस्कार केला आणि आनंदाने घरी परत निघून आला. मुलांनो, या गोष्टीतून आपण काय शिकलो बरं? प्रामाणिकपणाचे फळ हे कायम मोठे असते.